स्वाध्याय इयत्ता 7वी, विषय भूगोल, धडा ४था, हवेचा दाब. प्रश्न पहिला, कारणे द्या. हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. उत्तर, हवेत धूलिकण, बाष्प, जड वायू इत्यादी घटक असतात. हवेतील या घटकांचे प्रमाण भूपृष्ठालगत जास्त असते. 2. भूपृष्ठापासून जसजसे उंचावर जावे तसतसे हवेतील या घटकांचे प्रमाण कमी होत जाते. परिणामी जसजशी उंची वाढत जाते तसतशी हवा विरळ होत जाते व त्यामुळे हवेचा दाबही कमी होतो. अशा प्रकारे हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. प्रश्न दुसरा, हवा दाबपट्ट्यांचे आंदोलन होते. उत्तर, सूर्याचे उत्तरायण आणि दक्षिणायन भासमान भ्रमण होते. 2. सूर्याचे उत्तरायण आणि दक्षिणायन या क्रियामुळे पृथ्वीवर पडणाऱ्या सूर्यप्रकाशाचा कालावधी आणि तीव्रता विषुववृत्तापासून उत्तर व दक्षिण गोलार्धादरम्यान बदलत जाते. 3. परिणामी तापमान पट्ट्यावर अवलंबून असलेल्या हवादाब पट्ट्यांच्या स्थानात बदल होतो. 4. सर्वसाधारणपणे उत्तरायणात हवादाबपट्टे 5 अंश ते 7 अंश उत्तरेकडे व दक्षिणायनात 5 अंश ते 7 अंश दक्षिणेकडे सरकतात. अशा प्रकारे हवादाब पट्ट्यांचे आंदोलन होते. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. हवेच्या दाबावर तापमानाचा कोणता परिणाम होतो? उत्तर, तापमान व हवेचा दाब यांचा जवळचा संबंध आहे. जेथे तापमान जास्त असते तेथे हवेचा दाब कमी असतो. जास्त तापमानामुळे हवा गरम होते व प्रसरण पावते. त्यामुळेच हवेची घनता कमी होऊन ती हलकी होते. जमिनीलगतची अशी हवा आकाशाकडे वर जाते. त्यामुळे सदर प्रदेशातील हवेचा दाब कमी होतो. प्रश्न दुसरा, उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा का निर्माण होतो? उत्तर, पृथ्वीच्या ध्रुवाकडे जाणारा भाग तौलनिकदृष्ट्या वक्राकार आहे. त्यामुळे ध्रुवाकडील प्रदेशाचे क्षेत्र कमी होत जाते. या आकारामुळे वाऱ्यांना बाहेर पडण्यास जास्त वाव मिळतो. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील हवेच्या कमी घर्षणामुळे तसेच पृथ्वीच्या परिवलनाच्या गतीमुळे या भागातील हवा बाहेर फेकली जाते. त्यामुळे उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. प्रश्न तिसरा, टिपा लिहा.
1. मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे. उत्तर. विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. 2. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात 25° ते 35° अक्षवृत्तांच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. 3. परिणामी उत्तर आणि दक्षिण गोलार्धात 25° ते 35° अक्षवृत्तांच्या दरम्यान हवेच्या जास्त दाबांचे पट्टे निर्माण होतात. प्रश्न दुसरा. हवेच्या दाबाचे क्षितिज समांतर वितरण. उत्तर. पृथ्वीच्या पृष्ठभागावर आडव्या दिशेत अथवा क्षितिज समांतर दिशेत वायुदाब सारखा नसतो. वायुदाबात प्रदेशानुसार फरक पडतो. हवेच्या दाबाच्या अशा वितरणास आडव्या दिशेतील वितरण किंवा क्षितिज समांतर वितरण असे म्हणतात. प्रश्न चौथा. गाळलेल्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. 1. हवा उंच गेल्यावर विरळ होते. 2. हवेचा दाब मिलीबार या परिमाणात सांगतात. 3. पृथ्वीवर हवेचा असमान दाब आहे. 4. 5° उत्तर व 5° दक्षिण अक्षवृत्तादरम्यान विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा आहे. प्रश्न पाचवा. 30° अक्षवृत्तापाशी जास्त दाबाचा पट्टा कसा तयार होतो आणि तो भाग वाळवंटी का असतो? उत्तर. 30° अक्षवृत्तापाशी जास्त दाबाच्या पट्ट्यांची निर्मिती. विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. 2. उंचीवरील कमी तापमानामुळे हवा थंड होऊन जड होते. 3. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात 25° ते 35° अक्षवृत्तांच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. 4. परिणामी उत्तर आणि दक्षिण गोलार्धात 25° ते 35° अक्षवृत्तांच्या दरम्यान हवेच्या जास्त दाबांचे पट्टे निर्माण होतात. हवेचे हे पट्टे मध्यम अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे म्हणून ओळखले जातात. 5. अशा प्रकारे 30° अक्षवृत्तापाशी जास्त दाबाचा पट्टा तयार होतो. 30° अक्षवृत्तापाशी असणाऱ्या जास्त दाबाच्या पट्ट्यातील भाग वाळवंटी असल्याची कारणे. मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्यातील उत्तर व दक्षिण गोलार्धात 25° ते 35° अक्षवृत्तांच्या दरम्यान हवा कोरडी असते. कोरड्या हवेत बाष्पांचे प्रमाण कमी असते, त्यामुळे या भागात पर्जन्याचे प्रमाणही कमी असते. परिणामी 30° अक्षवृत्तापासचा भाग वाळवंटी असतो.
प्रश्न सहावा, हवेचे दाबपट्टे दर्शवणारी सुबक आकृती काढा व नावे द्या. आकृती हवेचे दाबपट्टे.